सर्वप्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि शाळेतील तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, गावातील सर्व गावकरी आणि आपल्या पारडीच्या या परिसरामधल्या त्या किड्या, मुंग्या, माशा, झाडं, झुडपं, कीटकं सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि तुमच्याशी संवाद करण्यासाठी मी अमरावती जिल्ह्यावरून निघून जो संपूर्ण महाराष्ट्र फिरतोय, त्या संपूर्ण महाराष्ट्र प्रवासामधून जे काही कण, ज्ञानाचे कण मी शिकलो, मला अनुभव आले, ते ज्ञान तुम्हाला ओंजळमध्ये देण्यासाठी मी इथपर्यंत आलोय. यूट्यूबवर तुम्हाला माहीत आहे, आपलं आनंदाचं झाड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं जातं. तुम्हाला माहीत पण नाही, एवढ्या महाराष्ट्रामधल्या दूर दूरचे गावं तुम्हाला ओळखतात. त्या अशाच एका गावातून आमचं छोटंसं दर्यापूर नावाचं गाव, त्या गावामधले माझी छोटीशी ट्युशन मी चालवतो. वीस तीस विद्यार्थी आहेत. त्या वीस तीस विद्यार्थ्यांसोबत शिकताना शिकवताना तुमच्या आनंदाच्या झाडाचे <clears throat> आपल्या युवराज माने सरांनी घेतलेले एक पेक्षा एक बेहतर आणि उपक्रम जे आहेत, त्या सर्व उपक्रमांना माझ्याकडे विद्यार्थ्यांना मी शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यातले वाचन असेल, त्यातलं निबंध लिखाण असेल, सुविचार सांगणे असेल, वाक्प्रचार सांगणे असेल, मंत्रिमंडळ असेल, हे एक एक उपक्रम माझ्याकडे मी मुलांना शिकवत असताना तुमच्यापैकी अनेक चेहरे माझ्या मुलांना तोंडपाठ झालेत आणि तुमचे अनेक नावं माझ्या मुलांनी कल्ल्याने बोलली, ते आज मी बोलेल. असे तुमचे नावं घेऊ घेऊ तुम्ही इथं जे बोलता ते आमच्याकडे बरेच मुलं कॉपी करून बोलतात, नवीन काहीतरी त्यात टाकायचा प्रयत्न करतात. माझ्या या प्रवासाला जी सुरुवात झाली ती तुमच्या पुढे मांडत असताना तुम्ही थोडं शांततेने ऐकाल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. माझी भाषा सगळ्यांना समजून राहिली ना? हां, कारण मला तुमची भाषा ती जी घरी तुम्ही बोलता ती तर काही येत नाही सध्या. बघा बरं, मी सध्या शब्द वापरतोय म्हणजे मला शिकायची. हां, मला जवळजवळ शाळांमध्ये जी मुलं बोलतात त्यांना त्यांच्याच भाषेत बोलायचं आहे, पण सध्या ते शक्य नाही आहे, पण मला शिकायची आहे. आपण गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली शिकतो. मग महाराष्ट्राला एक गुरुजी आहे की ज्यांना गुरुजी हे आदरानं आणि केवळ त्यांनाच सर्वप्रथम गुरुजी म्हटलं गेलं. त्या गुरुजींची एक प्रार्थना तुम्हाला माहिती आहे, ती प्रार्थना, त्या प्रार्थनेने मला सुरुवात करावीशी वाटून राहिली, कारण माझ्यासमोर खरोखर माझ्या आजपर्यंतच्या प्रवासामधले सर्वात चांगले विद्यार्थी बसलेले आहेत. चांगले यासाठी म्हणतोय की तुमचं वय काय आणि तुम्ही ऐकता काय.
कारण तुम्ही जे आज आजपर्यंत इथपर्यंत जे जे लोक येऊन गेलेत ते तुमच्या समोर बोलून गेलेत, याचं मला खूप आश्चर्य आहे. तुम्हाला सध्या आश्चर्य वाटत नसेल कारण तुम्ही दररोजच ऐकता, पण तुम्ही इथं जे ऐकता, ज्या ज्या लोकांचं ऐकता, त्या लेवलचं, त्या उंचीचं ऐकायसाठी महाविद्यालयातल्या मुलांना पण कंटाळा येतो. अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकता, म्हणून तुम्हाला नमन करतो. आणि साने गुरुजींची एक प्रार्थना आपण म्हणूया. मी म्हणतो, माझ्या मागे तुम्ही म्हणाल. खरा तो एकची धर्म,
खरा तो एकची धर्म,
जगाला प्रेम अर्पावे,
जगाला प्रेम अर्पावे.
जगीचे हीन अतिपतित, जगीचे दीनपद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. समस्ता धीर तो द्यावा, सुखाचा शब्द बोलावा, अनाथा साह्य ते द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. असे जे आपणापाशी, जे वित्त वा विद्या, सदा ते देतची जावे, सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे.
चल.